नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. शिवराय दंगलीचा नव्हे, राष्ट्रनिर्माणाचा विषय. मूळ संकल्पना अशोक राणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा भारतीय नौसेनेनं उभारलेला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. परंतु 26 ऑगस्ट रोजी अचानक वादळी वारा आला आणि पुतळा कोसळून पडला. घटना दुर्दैवी आहेच आणि संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे, मग ती कोणी असो. परंतु त्या घटनेचा राजकीय स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी वापर करून घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. शिवबाठा नेत्यांनी त्या घटनास्थळाला भेट दिली. ठाकरे, राणे यांचे कार्यकर्ते समोरासमोर उभे राहिले. शिवप्रेमी आपापसात भिडल्याने सगळीकडे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. राज्यातले विरोधी पक्ष महायुती सरकारवर तुटून पडले. या सर्व पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवरायांना साक्षी ठेवून माफी मागितली आणि संबंधित विषयावर पडदा टाकायचा प्रयत्न केला होता. राज्यातले विरोधी पक्ष वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून वातावरण तापवतच राहिले. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी महाराष्ट्रात दंगली का होत नाहीत हा प्रश्न उपस्थित केला आहे. खैरेंचा राजकीय जन्म हा मुळातच दंगलीमधून झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरात दंगल आणि खैरेंचा विजय हे समीकरण ठरलेलं आहे. राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांना महाराष्ट्र पेटत का नाही ही चिंता सतावत आहे. तर पुतळा निर्माण करणाऱ्या व्यक्तीची जात शोधून जातीचं राजकारण केलं जात आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांची वक्तव्य आणि सोशल मीडियावरच्या पोस्ट बघता छत्रपती शिवाजी महाराज दंगल घडविण्याचे, जातीयवाद निर्माण करण्याचे नाही तर धर्माभिमान राष्ट्रनिर्माणाचा विषय आहे हे कोणीतरी सांगायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे राजकारणाचा नाही तर राष्ट्रनिर्माणाचा विषय आहेत हे सत्य राजकीय नेत्यांपासून सामाजिक कार्यकर्ते तथा बुद्धिवादी विचारवंत मंडळींनी सांगून ठेवलेलं आहे. हे लक्षात ठेवून राजकारण केलं पाहिजे. राजकोट किल्ल्यावरचा पुतळा कोसळून पडल्यानंतर व्हॉट्सअपवर फार मोठ्या प्रमाणात खोट्या नाट्या आणि काल्पनिक अशा पोस्ट फिरवल्या जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला पुतळा कुणी आणि केव्हा बसवला अशा आशयाची एक पोस्ट व्हॉट्सअपवरून फिरत आहे. 1917मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी पुण्यातल्या भांबुर्डीमध्ये म्हणजे आजच्या शिवाजीनगरमध्ये एक बैठक बोलवली होती. त्या बैठकीचा विषय होता की शिवरायांचा जगातला पहिला पुतळा कुठं बांधायचा.
तर पुण्यातल्या भटब्राह्मणांनी ब्रिटिश सरकारला एक पत्र पाठवलं. त्यात असं लिहिलेलं होतं की शिवरायांचा पुतळा पुण्यात उभारणं हा ब्राह्मणांचा अपमान आहे. त्यांचा पुतळा जर उभारायचा असेल तर तिकडं कोल्हापूरमध्ये जाऊन उभारा. शिवप्रेमीची दिशाभूल करणारा खोटा इतिहास आणि ब्राह्मण द्वेष प्रकट केलेला आहे. ही घटना ऐतिहासिक नोंद आहे असं, म्हणजे त्या पोस्टमधली ती घटना ऐतिहासिक, त्याला ऐतिहासिक नोंद आहे असं म्हटलेलं आहे, परंतु त्याला कोणताही संदर्भ किंवा ऐतिहासिक असा दस्तऐवज दिलेला नाही आहे. फक्त लोकांची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं असं काहीतरी लिखाण केलेलं आहे. शिवरायांचा सगळ्यात मोठा आणि पहिला असा पुतळा ज्यांनी उभारला होता ते होते विनायक पांडुरंग करमरकर. हे सुद्धा भट ब्राह्मणच होते. हा उल्लेख मात्र त्या व्हॉट्सॲपवरच्या पोस्टमध्ये लपवण्यात आलेला होता. आता करमरकर कोण होते ते पण मी पुढे आपल्याला सांगणार आहे. 1917 साली शिवरायांचा पुतळा उभा करण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी सुरू केलं. त्यासाठी त्यांनी काही लोकांना कंत्राट दिलेलं होतं, परंतु शिवरायांचा पुतळा उभा करणारा तितक्या तोडीचा कोणी शिल्पकार किंवा मूर्तिकार मिळत नव्हता. ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं ते लोक पळून गेले. 6 मे 1922 रोजी राजर्षी शाहू महाराजांचं निधन झालं. नंतर जिवाजीराजे शिंदे यांनी ते काम आपल्या हाती घेतलं. त्यांनी हा पुतळा पूर्ण करायचं कंत्राट करमरकरांना सोपवलेलं होतं. करमरकरांनी त्यामध्ये आपला जीव ओतला. हे करमरकर कोण होते? तर करमरकर हे कुलाबा तालुक्यातील सासवणे या गावाचे रहिवासी होते. त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेतलेलं होतं आणि पुढील शिक्षणासाठी ते रॉयल ऑफ अकॅडमी जे इंग्लंडमध्ये तिथं गेलेले होते. त्यांनी शिवरायांचा पुतळा उभा करण्याच्या कार्यात स्वतःचे जीव ओतलेला होता. पुण्यामध्ये त्यांनी मुंबईत पुतळ्याचे काही भाग तयार केले आणि पुण्यामध्ये त्यांनी पुतळा पूर्ण केला. 16 जून 1928 रोजी शिवरायांचा जगातला पहिला असा मोठा अश्वारूढ पुतळा पुण्यामध्ये उभारण्यात आलेला होता आणि त्याचं अनावरण झालं. पुढे स्वतंत्र भारत सरकारनं करमरकरांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित सुद्धा केलेलं होतं. शिवरायांचा जगातला पहिला आणि मोठा पुतळा भट ब्राह्मण असलेल्या करमरकरांनीच उभा केलेला होता. राजकोट किल्ल्यावरील पुतळ्यावरून राजकारण्यांनी जो काही प्रकार चालवला आहे तो समाजातल्या प्रतिष्ठित लोकांनी पुढे येऊन थांबवला पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे दंगलीचा, जातीयवादाचा विषय नाही तर राष्ट्रनिर्माणाचा विषय आहे, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जाता जाता एक शेवटचा मुद्दा सांगतो. 1993 साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झालेला होता. त्या जिहादींनी असं ठरवलेलं होतं की गेटवे ऑफ इंडियावर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उडवायचा. तिथं त्यांना जमलं नाही तर त्यांनी अन्य ठिकाणी सुद्धा प्रयत्न केले, तिथंही त्यांना अपयश आलं. तर पुतळा उडवायचं कारण त्यांनी असं सांगितलं की आम्ही या देशावर राज्य केले आणि हा माणूस आमच्यासाठी अडथळा निर्माण करत होता. आता एक निर्जीव पुतळा कोणाचं काय वाकडं करू शकतो असं आपल्याला वाटतंय, पण आम्ही या देशावर 800 वर्ष राज्य केलंय या मानसिकतेला शिवरायांचा पुतळा सुद्धा धक्का देतो.
म्हणजे शिवरायांच्या पुतळ्याची दहशत त्यांच्या शत्रूंना सुद्धा होती. शिवरायांचा पुतळा किती महत्त्वाचा आहे हे त्यांच्या शत्रूंना सुद्धा पटतं. तर आपण काय करतो? पुतळा कोणी उभा केला, त्याची जात काय, सरकार कोणाचं आहे, महाराष्ट्रात दंगली का होत नाही, महाराष्ट्र पेटत का नाही, अशा निरर्थक आणि वायफळ मुद्द्यांवर भांडत बसतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला तो राजकारण्यांना दंगल करण्यासाठी किंवा पेटवण्यासाठी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.